गेल्या काही दिवसांपासून देशभरात मोठमोठ्या सेलिब्रिटींचे देखील Deep Fake व्हिडिओ बनवून आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होण्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यातच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष Rupali Chakankar यांच्या सोशल मीडियावरील पोस्टवर काही तरुणांनी अश्लील कमेंट केल्याचा प्रकार समोर आला. त्या प्रकरणी पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणामध्ये तीन जणांना अटक करण्यात आली आहे. Rupali Chakankar यांचे बंधू बोराटे यांनी तक्रार दाखल केल्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेले तिघेही जण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यामध्ये सांगलीचा जयंत पाटील, परभणीचा वसंत खुळे आणि पुण्याचा प्रदीप कनसे अशी या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणाची सविस्तर माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे.
गुन्ह्याची हकीकत अशी आहे की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती रुपालीताई चाकणकर यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवर एक फ फेसबुक पोस्ट टाकलेली होती. त्याच्यावर तीन आरोपींनी वेगवेगळ्या अकाउंटवरून अश्लील शब्द असलेल्या पोस्ट टाकलेल्या होत्या आणि त्यामुळे हा गुन्हा दाखल झालेला होता. तर त्या तीन अकाउंट वापरणाऱ्यांची जी नावं आहेत ते एक आहे जयंत पाटील, नंतर आहे रणजित राजे हत्ती आंबिरे आणि अमोल के पाटील, या तीन नावाने ते अकाउंट होते. नंतर टेक्निकल ॲनालिसिसमध्ये त्या अकाउंटची आणि मोबाईल नंबरची माहिती घेऊन आरोपींची माहिती मिळवलेली आहे आणि त्या त्यामध्ये तीन आरोपींना आपण चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं होतं. त्यातला पहिला आरोपी आहे जयंत रामचंद्र पाटील, राहणार धनगरवाडी, जिल्हा सांगली. दुसरा आरोपी आहे वसंत रमेशराव खुळे, राहणार रहाटी, तालुका परभणी, जिल्हा परभणी. आणि तिसरा आरोपी आहे प्रदीप कनसे, जो पुणे शहरात राहणार आहे. तर या तीन आरोपींना चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्याला त्या तिघांनाही एक्केचाळीस अ एक प्रमाणे नोटीस देण्यात आलेली आहे आणि आता पुढचा जो तपास आहे तो सुरू आहे. ह्या प्रेस कॉन्फरन्स घेण्यामागचा उद्देश हाच आहे की कोणत्याही महिलेच्या बाबतीमध्ये असे प्रकार घडू नये किंवा कोणत्याही महिलेच्या सोशल अकाउंटवर अशा प्रकारच्या पोस्ट कोणी टाकू नयेत आणि जर तशा टाकल्या जात असतील तर महिलांनीसुद्धा पुढे येऊन तक्रार दिली पाहिजे, म्हणजे पोलिसांना पुढील कारवाई करता येईल.
दरम्यान महिला आयोगाच्या अध्यक्षांच्याच पोस्टवर अशा प्रकारे अश्लील कमेंट्स येत असतील तर सामान्य महिलांचं काय, त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्टवर येणाऱ्या आक्षेपार्ह आणि अश्लील कमेंट्सबद्दल काय, असा सवाल सध्या उपस्थित केला जातोय.